सिडको हाय हाय.
खारघरमध्ये भर पावसाळ्यात सिडको विरोधात पाण्यासाठी आंदोलन करण्यात आले. खारघरमध्ये पाणी व्यवस्थापनाची जबाबदारी सिडकोची आहे. मात्र सिडकोचे योग्य नियोजन नसल्याने खारघरमध्ये पाण्याची समस्या उद्भवत असल्याचा आरोप भाजपचे जिल्हा सचिव कीर्ती नवघरे यांनी केला आहे. सिडकोकडून जेएनपीटीला वीस एमएलडी पाणी दिले जात असल्याने खारघरला पाणी कमी मिळते, असे त्यांनी सांगितले. जेएनपीटी ही अत्यंत श्रीमंत संस्था असून त्यांनी स्वतःच्या पाण्याची व्यवस्था स्वतः करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच एमआयडीसीमार्फत पाणी मिळणे अपेक्षित असून त्यांनी आपली जबाबदारी पार पाडून पाण्याची व्यवस्था करावी, असेही ते म्हणाले.
गेले अनेक वर्ष सिडकोने ह्या ठिकाणी जे पाण्याचं नियोजन आहे ते इतकं ढिसाळ पद्धतीचं नियोजन आहे. या ठिकाणी लोक शहरीकरण वाढत असताना सिडकोने ज्या जबाबदारीने या ठिकाणी काम करणं गरजेचं होतं, पाण्याकरता जी उपाययोजना करणं गरजेचं होतं, की कोणतीही उपाययोजना सिडकोकडनं व्यवस्थित करण्यात आलेली नाही आहे. या ठिकाणी जे सिडकोचे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती राग निघतो इथला लोकांचा, परंतु जे खुर्चीवर बसलेले सिडकोचे अधिकारी आहेत, जे एसीमध्ये बसलेले अधिकारी आहेत, ते ह्या बाबतीत सपशेल फेल झालेले आहेत. शेवटी त्यांचीही तीन वर्षांनी बदली होती, त्यामुळे त्यांनाही माहिती आहे की हा त्रास जर पाण्याच्या विरोधात जर कोणाचा ऐकून घ्यायचा आहे तर तीन वर्ष आपल्याला ऐकून घ्यायचं आहे. तीन वर्षानंतर त्यांची बदली ही अटळ असते. त्यामुळे तेही ज्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करायला पाहिजेत त्या सपशेल फेल होत आहेत. या व्यतिरिक्त जे जे एन पी टीला या ठिकाणी पाणी दिलं जातंय ते खारघरमधल्या नागरिकांना देणं गरजेचं आहे. जे एन पी टीला पाणी सध्या देऊ नका. केंद्र शासनाचा दोन हजार बाराचा अधिनियम आहे की पाण्याचा वापर पिण्याकरता सर्वप्रथम, घरगुती वापराकरता सर्वप्रथम, त्यानंतर ना त्यातून जर पाणी वाचत असेल तर तो शेतीकरता, त्यातून जर पाणी वाचत असेल तर हायड्रो पॉवर जे आपले पाण्यावरती चालणारे आहेत त्याच्याकरता, आणि त्यातून जर पाणी वाचलं तर ते पाणी उद्योगधंद्यांकरता वापरता येतं. अशी नियमावली दोन हजार बाराला सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. त्याच्या अगोदर जाऊन महाराष्ट्र शासनाने दोन हजार पाच साली या ठिकाणी एक जी आर काढलेला आहे की ह्या ठिकाणी धरणांमध्ये ह्या ठिकाणी असलेला जो पाण्याचा स्रोत आहे ह्याचा वापर पिण्याकरता व घरगुती वापराकरता लोकांना ह्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्यानंतर ते शेतीला देणं गरजेचं आहे, त्यानंतर ना हायड्रो पॉवर करता आणि मग त्यानंतर ना उद्योगधंदे M I D C, J N P T सारख्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. परंतु गेली अनेक वर्ष ह्या ठिकाणी असलेली सिडको जे एन पी टीला वीस एम एल डी पाणी देते. आज खारघरला नव्वद एम एल डी पाण्याची गरज आहे, त्यापैकी सत्तर ते बहात्तर एम एल डी पाणी या ठिकाणी उपलब्ध होते सिडकोकडून हेटवणे धरणामधून. कारण की हे जे वीस एम एल डी पाणी आहे हे जे एन पी टीला दिलं जातं. जे एन पी टी आज अवाढव्य आणि एवढं मोठं वार्षिक बजेट असलेलं या ठिकाणी महामंडळ आहे. जे एन पी टीने जर ठरवलं त्यांचं वीस हजार रुपयाचं वीस हजार करोडचं वर्षाचं आर्थिक बजेट आहे त्यांचं.
त्यांनी जर ठरवलं तर दोनशे अडीचशे करोडची ती मशीन आहे, ज्याच्यामधून समुद्राचं पाणी इतक्या लेवलला शुद्ध होतं की ते पाणी आपण पिऊ शकतो. याच मशिनरी इस्रायलमध्ये आहेत, याच मशिनरी चेन्नई ह्या ठिकाणी सुद्धा ह्या मशिनरीचा वापर होतो. एवढं मोठं महामंडळ आहे जे एन पी टी, त्यांनी त्या संदर्भात मशिनरी घ्यावी, त्यांना लागणारं वीस एम एल डी पाणी त्यांनी रोज त्यातून जनरेट करावं, कारण त्यांना लागणाऱ्या पाण्यातलं पण अर्धा एम एल डी पाणीच फक्त ते लोक पिण्याकरता किंवा घरगुती वापराकरता वापरतात. उरलेलं साडे एकोणीस एम एल डी पाणी हे तिथे असलेल्या गोडाऊनची साफसफाई करणं, तिथे असलेले फिशिंगचे जे गोडाऊन्स आहेत, जे रेफ्रिजरेटर्स आहेत, त्याकरता हे सगळं पाणी वापरलं जातं. म्हणजे तिथे लोकांना पाणी वापरलं दिलं जात नाही, तिथे फक्त अर्धा टक्के पाणी लागतं. तुम्ही ते अर्धा टक्के पाणी पण समुद्रातनं यूज करू शकता, छोटी मशिनरी लावा, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करता ते पाणी धरणासारख्या एवढ्या महत्त्वाच्या दला स्रोतामधून वापरतात आहेत. आणि जेव्हा की खारघरच्या जनतेला तेवढंच अठरा एम एल डी पाण्याचा जो शॉर्टेज आहे हा त्यामुळेच आहे. त्यामुळे माझा आरोप आहे की जे एन पी टी तर ह्यात पुढाकार घेत नाही, परंतु सिडकोचे अधिकारी सुद्धा ह्यात विषयात पुढाकार घ्यायला तयार नाही आहेत. त्यामुळे सिडकोच्या विरोधात आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आज सेक्टर एक दोन आठ मधील जनता ह्या ठिकाणी येऊन जो नॉब आता सुरू केलेला आहे, ज्यातून आम-, ज्या पाईपमधून आमच्या सेक्टरला पाणी जातं ते नॉब आता ह्या ठिकाणी बंद होणार नाही. या ठिकाणी पोलीस स्टेशनचे अधिकारी सुद्धा आलेले आहेत, परंतु माझी त्यांना विनंती आहे की माझ्यावर कारवाई केली तरी चालेल, परंतु हा नॉब आता ह्या ठिकाणी बंद होणार नाहीये. कारण जर सिडकोच्या वरती कोणी आंदोलन केलं तरच सिडको त्यांना पाणी देणार असेल, तर आम्ही सुद्धा आंदोलन रोज करायला तयार आहोत. आम्ही या ठिकाणी आमची जोपर्यंत सोसायटीतल्या टाक्या, खालची टाकी वरची टाकी पूर्ण भरली जात नाही तोपर्यंत आम्ही हे बंद करणार नाही. हा नॉब चालू राहील. आमच्या ज्या वेळेला लोकांकडनं फोन येतील आमच्या इकडच्या सोसायटीमधून, सेक्टर एक दोन आठ मधून, सेक्टर दहा मधून लोकांचे ज्या वेळेला फोन येतील की आता आमची टाकी भरलेली आहे, त्यावेळेलाच हा नॉब बंद होईल. माझी सिडकोच्या ह्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे, आमचं त्यांच्याशीही भांडण नाही. माझी पोलीस अधिकाऱ्यांनाही या ठिकाणी विनंती आहे की आपणही या आम-, गोष्टीत आम्हाला सहकार्य करावं, कारण की जर आम्ही असं नाही केलं तर आम्हाला या ठिकाणी पाणी मिळणार नाहीये आणि सिडकोचे अधिकारी कधी या गोष्टीत दखल घेणार नाहीयेत. त्यांचं जे प्लॅनिंग आहे ते पूर्णपणे फेल आहे. जर पोलिसांना या संदर्भात काही कारवाई करायची असेल तर ती सिडको अधिकाऱ्यांवर करा, कारण त्यांच्या निष्काळजीपणामुळे आज लोकांना या ठिकाणी मोठा भुर्दंड पडतोय. त्यांनी ह्या गोष्टीत पुढाकार घ्यावा. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट आहे की जे एम I D C कडनं जे पाणी आपल्याला बारवी डॅममध्ये रिझर्व्ह आहे पनवेल महानगरपालिकेकरता, ते वीस एम एल डी पाणी रिझर्व्ह आहे, परंतु आज एम I D C फक्त सहा एम एल डी पाणी देते, उरलेलं चौदा एम एल डी पाणी हे इतर शहरांमध्ये जात आहे. आणि ह्याकरता सिडकोची जबाबदारी आहे, कारण सिडकोकडे ह्या विभागाचं पाणी व्यवस्थापन हे सिडकोकडे आहे. त्यामुळे सिडकोने हे एम I D C कडनं पाणी घ्यावं. सिडको एम I D C पाणी देत नसल्यामुळे खारघर शहराचं पाणी तळोजाला वळवण्यात येतं, जेव्हा की एम I D सीचं पाणी तळोजा शहराला या ठिकाणी पुरू शकतं. जर एम I D सीने त्याची जबाबदारी पूर्ण पाडली तर या ठिकाणी तेही होऊ शकतं. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी वेळोवेळी या ठिकाणी एम I D सीला सुद्धा सूचना केलेल्या आहेत, परंतु जर ऐकायला तयार नसतील तर आज आम्ही आमदार साहेबांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि आज आम्ही ह्या ठिकाणी या नॉबचा ताबा घेतलेला आहे. आमच्या लोकांना जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या इकडचा ताबा सोडणार नाहीये.
सिडकोकडून काही प्रतिक्रिया आली?
सिडकोचे अधिकारी आज सांगायला लागलेले आहेत, काल त्यांनी पाणी पाठवलेलं आहे. ते म्हणतात ह्यापुढे तुमच्या विभागाला पाणी कमी पडणार नाही. आमच्या विभागाला पाणी देऊन इतर विभागाला पाणी न देणं अशी आमची भूमिका नाहीये. पाणी सगळ्यांना मिळायला पाहिजे, परंतु ते सगळ्यांना समान मिळायला पाहिजे. तुमच्या विरोधात गोंधळ घालेल त्याला जर पाणी देणार असेल तर मग आम्ही आमच्या विभागातली लोक या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमच्या विभागातला लोकांना आम्ही पाणी देणार आहेत. आणि त्यांनी आज कितीही मला सांगितलं तरी जोपर्यंत आम्हाला फोन येत नाहीये टाक्या भरल्या कर म्हणून सोसायटीमधून, तोपर्यंत ह्या ठिकाणी हा नॉब बंद होणार नाही आमच्या विभागाचा. या ठिकाणी सहा तास कमीत कमी आम्ही पाणी घेणार म्हणजे घेणार. आणि आज हे आंदोलन हे जरी झालंय तरी ही जनता माझ्याबरोबर उभी आहे. उद्या मला एकट्याला यावं लागलं तरी या ठिकाणी मी येऊन नॉब उघडणार आहे. भले माझ्यावर तक्रारी दाखल झाल्या तरी चालतील, सिडकोच्या अधिकाऱ्यांना जे काय करायचं त्यांनी करावं, परंतु ह्या ठिकाणी आमच्या विभागाला पाणी घेण्याकरता मी आता ह्यापुढे तत्पर राहणार आहे.
मी सिडको
एक मिनिट. अ, सिडकोची सिडकोकडे तुमची काय नेमकी तक्रार आहे? पाण्याचा पुरवठा कसा होतो?
आम्हाला सकाळी पाणी दोन तास पुर म्हणजे देतात आणि संध्याकाळी फक्त पंधरा मिनिटं. तेही म्हणतात की टाक्या जर भरल्या असतील किंवा नसतील, काम आज पाणी कमी आले की लगेच ते बंद करतात. मग त्यामुळे आमचं सगळं काम राहून जातं दिवसभराचं. आणि सकाळी सुद्धा मुलांच्या शाळेचं आणि मिस्टरांच्या ऑफिसचं हे टाइम आणि ह्यांच्या पाण्याचं टाइम एकच होऊन जातं. त्यामुळे आमची किती घाई होते लेडीजची, त्यामुळे ते आम्हालाच माहिती आहे. आणि त्यामुळे आम्हाला हा राग आम्ही आता इथे येऊन काढलेला आहे.
कधीपासून ही समस्या?
हे आता म्हणजे आता जेव्हाच सुरू होतं ना, पाच सहा महिने आहेच आहे, पण आमचं वर्षानुवर्ष हेच चालू आहे. म्हणजे आता मला वाटतं एकवीस पासून तरी हे चालूच झालेलं आहे, असं आहे. चार वर्ष तरी झाले.
काय मागणी आहे तुमची?
आमची फक्त मागणी आहे की आम्हाला वेळेवर पाणी व्यवस्थित द्या. आम्ही काय पाणी असं वाहून घालवत नाही किंवा काही वेस्ट करत नाही. आम्हाला जेवढं लागतं पाणी तेवढंच आम्ही वापरतो. आणि प्रत्येक वेळेला काय कोणी नळ चालू ठेवून जाणार नाही किंवा आम्हालाही त्याची का माहिती आहे की पाणी बाबा वेस्ट नको आहे आणि पाणी ही जीवन आवश्यकता वस्तू गरज आहे लोकांची. एवढंच मला सांगायचं आहे की त्यांनी आमच्याही लेडीजच्या इकडे लक्ष द्यावं की घरी जरी बसल्या तरी बायका काय अशा वेळ हे नसतात की त्यांनाही त्याची गरज असते. कपडे आहे, भांडी आली, सगळी मुलांची असतं, सगळ्यांना पाण्याची गरज असते. त्यामुळे त्यांनी वेळेवर पाणी द्यावं एवढंच आमची मागणी आहे.
सिडको से यही मांग है कि हमें ज़रूरत के हिसाब से पानी दिया जाए, क्योंकि सभी लोग परेशान हैं, एक नहीं सभी। और जीवन का सबसे महत्वपूर्ण अंग पानी ही है। सुबह उठते हैं हम पानी से स्टार्ट होते हैं, रात को सोने तक हम उस पानी की हमें ज़रूरत पड़ती है। तो पानी नहीं होगा तो हमारा पूरा दिन व्यस्त चला जाता है। स्कूल बच्चे स्कूल नहीं जा सकते टाइम से, पति ऑफिस नहीं जा सकते, बेटे ऑफिस नहीं जा सकते, तो हर चीज़ के लिए। और घर में जो औरतें रहती हैं वो भी दिन भर पानी में। और मैं एक योग शिक्षक हूँ, मेरा नाम सरोज भंडारी है और मैं देखती हूँ कि वहाँ पर कितने लोग आए हैं, तो वो भी वही बोलते हैं, मैडम आज हमारे यहाँ पानी नहीं आया, हमको मिला नहीं, इसलिए हम नहीं आए, तो कोई आता ही नहीं है। तो हर चीज़ पानी से जुड़ी है। सबसे पहले पानी इम्पोर्टेंट है, पानी बहुत महत्वपूर्ण चीज़ है, पानी होना जरूरी है। कम से कम ज़रूरत के हिसाब से तो पानी ज़रूर देना चाहिए। जय हिंद।